सर्व तमाम जुन्नर तालुक्यातील माझ्या सकळ मराठा समाज बांधवांना सर्वांना जय शिवराय. आपल्या सकळ मराठा समाजाचे संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणाहून लाखोच्या सकळ मराठा समाजाच्या बरोबर सत्तावीस तारखेला मुंबई या ठिकाणी जे आझाद मैदानावर आंदोलन होणार आहे त्यासाठी निघणार आहेत. आणि आपली जुन्नर तालुक्याची शिवजन्मभूमीची आपली जबाबदारी आहे. सकळ मराठा समाजातील सर्व माझ्या बांधवांना माझी विनंती आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे लाखोच्या संख्येनं या ठिकाणी मुंबईमध्ये आझाद मैदानावर धडकणार आहेत आणि जाताना ते सत्तावीस तारखेनंतर अठ्ठावीस तारखेला आपल्या शिवजन्मभूमीमध्ये येणार आहेत. तर आपली सकळ मराठा समाजाची आपली जबाबदारी आहे आलेल्या सर्व सकळ मराठा समाजाचं त्यांचं स्वागत करणं, त्यांची यथोचित अशी सोय करणं. म्हणून मी तमाम माझ्या जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीमधील सकळ मराठा समाजाला आवाहन करतो की या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व सकळ मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं जुन्नर तालुक्यामध्ये स्वागत करत असताना आपली एक जबाबदारी आहे की त्यांची जी राहण्याची सोय असेल किंवा त्यांची राहण्याची खानपाण्याची सगळी सोय ज्याला जे जे होईल, ज्याला जे जे शक्य आहे ते ते सर्वांनी त्या ठिकाणी मदत आपण करणार आहोत. आपण सर्वांनी या संघर्षामध्ये माझे हात जोडून सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी सामील व्हायचे. ज्या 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 जे जे शक्य आहे ती ती मदत, मग त्यामध्ये ड्राय फूड असेल किंवा सुकी भेळ असेल, बिस्किट असेल, राजगिऱ्याची चिक्की असेल, लाडू असतील किंवा पाण्याची सोय असेल, रस्त्याने जाताना प्रत्येक गावोगावी सकळ मराठा समाजातील माझ्या बांधवांना हात जोडून विनंती आहे की त्यांची सोय रस्त्याच्या रस्त्याने जाता आता सर्वांनी करायची आहे. या ठिकाणी नारायणगाव आणि जुन्नर तालुक्यातील सर्व सकळ मराठा समाजातील सर्व तरुण, सर्व सहकारी एकवटले आहेत. मला अशी विनंती आहे, आत्ता नाही तर कधीच नाही, ही शेवटची संधी आपल्या सकळ मराठा समाजासाठी आहे. माझी हात जोडून विनंती आहे की आपण या संघर्षामध्ये सामील व्हा, सर्वजण एक व्हा, एक मूठ व्हा. एक संघटनेच्या माध्यमातून हे काम आपण या सरकारला कुठंतरी जाग्यावर आणण्यासाठी करतोय. ही शेवटची संधी आपल्यासाठी आहे. आपण सर्वांनी एकवटून या कार्यामध्ये सहभागी व्हायचंय. आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य बजावत असताना कुठेही कुणीही या ठिकाणी या कर्तव्यामध्ये किंतु परंतु न बाळगता सर्वांनी सहकार्य करायचे, प्रत्येकाने या कार्यामध्ये सहभागी व्हायचे. माझी सर्व तमाम जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीमधील सकळ मराठा समाजातील माझ्या बांधवांना पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती आहे, ही संधी पुन्हा नाही, आता नाही तर कधीच नाही. आरक्षण आपल्या बापाचं नाही, कोणाच्या आरक्षण आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, हा जो स्लोगन आहे हा मनामध्ये प्रत्येकाने बाळगून या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्याने आहे. तरी माझी सर्व तमाम सकळ मराठा समाजातील बांधवांना विनंती आहे की आपण या संघर्षामध्ये सामील व्हा, एक व्हा आणि या कार्याचं लाकूड व्हा अशी माझी विनंती आहे. नारायणगावमधील मराठा विकास प्रतिष्ठान तसेच भागेश्वर सामुदायिक विवाह समिती यांच्या वतीनं नारायणगावमध्ये भागेश्वर सामुदायिक समितीच्या वतीनं निलायम गार्डन मंगल कार्यालयामध्ये सर्व सोय करण्यात आलेली आहे. ज्या ज्या माझ्या सकळ मराठा समाजातील बांधवांना जी जी काही मदत करायची आहे ती मदत करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी दोन नंबर सांगतो. राहुलजी गरुड त्यांचा नंबर आहे सत्तर वीस एकाहत्तर चौपन्न झिरो नऊ. पुन्हा एकदा सांगतो, सत्तर वीस एकाहत्तर चौपन्न झिरो नऊ. त्यानंतर दुसरा नंबर आहे अनिल भाऊ गावडे, त्यांचा नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाण्णव झिरो तीनशे नव्वद. पुन्हा एकदा सांगतो, त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाण्णव झिरो तीनशे नव्वद. या दोन्ही नंबरवर प्रत्येक सकळ मराठा समाजातील माझ्या बांधवांनी संपर्क करायचा आहे. जी जी कोणाला काही काही मदत करायची असेल, या कार्यामध्ये जर सहभाग नोंदवायचा असेल तर या नंबरशी संपर्क साधायचा. पुन्हा एकदा माझी तमाम शिवजन्मभूमीतील सकळ मराठा समाजाला माझी नम्रतेची विनंती आहे की या कार्यामध्ये आपण सहभागी व्हा. आता नाही तर कधी नाही, या गोष्टीचा आपण गांभीर्य घेऊन या कार्यामध्ये सहभागी व्हायचे आणि आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या कार्याला आपण सर्वांनी सहकार्य करायचे अशी विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं? आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.